कितीतरी गोष्टींचं ओझं न कळतपणे आपण आपल्या डोक्यावर, आपल्या मनावरती घेऊन वावरत असतो. आपल्या लक्षातही येत नाही की या किती क्षुल्लक गोष्टी आहेत किंवा या सोडून देणं किती गरजेचं आहे. पण ते ओझं घेऊन आपण इतके वावरतो की त्या ओझ्याने आपण वाकलोय हे आपल्या लक्षात येत नाही आणि आपण कारणं शोधत राहतो की माझ्या दुःखाच्या पाठीमागचं कारण काय. आज त्याचबद्दल आपण बोलणार आहोत. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. एक खूप सुंदर गोष्ट वाचनात आली. ती गोष्ट खरं तर फॉरेन कंट्रीमधली होती, पण तुम्हाला समजावं म्हणून आपल्या भाषेमध्ये ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एक दाम्पत्य, एक पती पत्नी अतिशय सुखाने संसार करत असतात. त्यांची देवावरती प्रचंड श्रद्धा असते आणि नियमितपणे ते एका मंदिराला भेट देत असतात. ज्या पद्धतीने त्या मंदिरातल्या देवाला ते पूजत असतात, त्याच पद्धतीने त्या मंदिरात असणारे जे पुजारी असतात त्यांच्यावरती सुद्धा त्यांची श्रद्धा असते, त्यांना सुद्धा ते खूप मानत असतात. श्रीमंत असतात, घरची परिस्थिती खूप चांगली असते आणि मग एके दिवशी ते ठरवतात की त्या मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांना आपण जेवणासाठी घरी बोलवूयात आणि जेवायला घरी आल्यानंतर आपण त्यांना देणगी म्हणून एक लाख रुपये देऊयात. त्याच्यासाठी तसा चेकसुद्धा ते तयार करून ठेवतात. पुजाऱ्यांना आमंत्रित करतात. पुजारी घरी जेवायला येणार असतात. तो चेक त्यांना देताना विसरू नये म्हणून समोरच टेबलवरती तो चेक, अगदी सही केलेला चेक ते तयार करून ठेवतात. बायको जाऊन जेवणाची सगळी तयारी करते, नवरासुद्धा फ्रेश होऊन येतो आणि खूप सुंदर असं जेवण झालेलं असतं. त्या जेवणाचा ते आस्वाद घेतात. जेवण झाल्यानंतर ज्यावेळेला ती महिला, ती पत्नी उठते आणि पुजाऱ्यांना तो चेक द्यायचा आहे म्हणून टेबलकडे जाते, तर तिच्या लक्षात येतं की तो चेक त्या टेबलवरती नाही आहे, तो चेक गायब झालेला असतो. ती घरात जाते, नवऱ्याला आवाज देते आणि आतल्या रूममध्ये बोलवून घेते आणि नवऱ्याला सांगते की घरामध्ये आपण तिघंच आहोत, तुम्ही तो चेक ठेवलाय का? त्याच्यावरती नवरा नाही म्हणतो. ती म्हणते याचा अर्थ असा होतो की जो चेक आपण त्या पुजाऱ्याला देण्यासाठी ठेवलेला होता तो चेक त्या पुजाऱ्याने चोरलेला आहे. या दोघांनाही खूप राग येतो, पण तरीसुद्धा ते काहीही बोलत नाहीत. त्या पुजाऱ्याचा निरोप घेतात, पुजारी निघून जातात. पण या दोघांच्या मनामध्ये ही गोष्ट इतकी खोलवर रुतलेली असते, त्यांना इतका संताप येत असतो की ते दुसऱ्या दिवशीपासून त्या मंदिरामध्येच जायचं नाही असं ठरवतात. ते दुसऱ्या मंदिरामध्ये जायला लागतात, पण डोक्यामधून त्यांचा हा विचार निघत नसतो की हा पुजारी इतका लोभी कसा काय असू शकतो की त्यालाच पैसे देण्यासाठी आपण तो चेक ठेवलेला होता, त्याच्यासाठीच तो होता, मात्र तरीसुद्धा त्याने तो चोरला आणि आपण अशा माणसाला इतके दिवस इतका मान देत होतो, इतकं मानत होतो.
एके दिवशी ती महिला ज्यावेळेला त्या दुसऱ्या मंदिरातून दर्शन घेऊन घराकडे निघालेली असते त्याच वेळेला वाटेमध्ये समोरून ते पुजारी येतात. ते पुजारी समोरून आल्यानंतर खरं तर तिला अतिशय राग आलेला असतो, पण तरीसुद्धा ते पुजारी जेव्हा स्वतःहून येऊन विचारतात की काय झालं, सगळं व्यवस्थित तर आहे ना, खूप दिवस झाले तुम्ही मंदिरामध्ये दिसला नाहीत, त्यावेळेला ती फक्त इतकंच म्हणते की सर्व काही ठीक आहे. पण निरोप घेण्याआधी तिला राहवत नाही आणि न राहवून ती त्या पुजाऱ्याला डायरेक्ट तोंडावरती विचारते की तुम्ही आमच्या घरी जेवायला आला होता तेव्हा आम्ही तुम्हालाच देण्यासाठी म्हणून एक लाख रुपये रकमेचा चेक टेबलवरती ठेवलेला, तुम्ही इतके लोभी कसे काय असू शकतात की तुम्ही ज्या घरात जेवायला आलाय, जे लोक तुम्हाला इतकं मानतात त्याच माणसाच्या घरामध्ये तुम्ही चोरी करता. ह्याच्यावरती तो पुजारी फक्त थोडासा हसतो आणि तो म्हणतो, माफ करा, माझ्याकडून तुम्हाला सांगायचंच राहून गेलं. त्या दिवशी जेव्हा मी तुमच्या घरी जेवायला आलो त्यावेळेला तो चेक टेबलवरती तसाच पडलेला होता. तो कुठे गहाळ होऊ नये म्हणून मी त्याच टेबलवरती बाजूला असलेल्या पुस्तकामध्ये तो चेक ठेवून दिला आणि नंतर मी तुम्हाला ते सांगायचंच विसरलो. यावरती ती बाई मनातून खजील होते, पण तरीसुद्धा तिच्या मनामध्ये ती शंका राहते, कशावरून हा पुजारी खोटं बोलत नसेल. ती घाईघाईने घरी जाते आणि घरी जाऊन पुस्तक उघडून पाहते तर त्या पुस्तकामध्ये तो चेक तसाच पडलेला असतो. ती नवऱ्याला बोलवते आणि सांगते की जो चेक चोरीला गेलाय, जो चेक त्या पुजाऱ्याने चोरलाय असं आपल्याला वाटत होतं, तो चेक तर या पुस्तकामध्येच आहे. आणि पुस्तकामध्ये ज्या ठिकाणी तो चेक ठेवलेला असतो त्या ठिकाणी त्या पुस्तकावरच्या ओळी असतात की कोणावरतीही संशय घेण्यापूर्वी, कोणाबद्दलही राग मनामध्ये बाळगण्यापूर्वी एकदा त्या व्यक्तीशी बोलून पहा, एकदा पुस्तक उघडून वाचा की आपण त्या व्यक्तीवरती खरंच रागवलं पाहिजे का. ते दोघेही मनातून खूप खजील होतात, पण वेळ निघून गेलेली असते. इतके दिवस ते दोघेही या गोष्टीचा राग मनात घेऊन वावरत असतात, जी गोष्ट ॲक्च्युली घडलेली नसते. गोष्ट इथे संपते, पण मला तुम्हाला जे सांगायचं ते इथेच संपत नाही. कितीतरी वेळा असं होतं की अशा बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या मनामध्ये, आपल्या हृदयामध्ये साठवून ठेवलेल्या असतात. काही व्यक्तींचा राग असतो, काही व्यक्तींबद्दल चीड असते, काही व्यक्तींबद्दलचे गैरसमज असतात, पण आपण कधीच स्वतःहून त्या व्यक्तीशी त्याबद्दल बोलत नाही. कितीतरी प्रश्न असतात जे केवळ संवाद साधल्याने, जे केवळ समोरच्या व्यक्तीशी बोलण्याने तिथल्या तिथे संपत असतात, पण मीच का, हा मीच का असतो ना, तो आड येतो आणि ते ओझं आपण तसंच सतत आपल्या मनावरती, ते ओझं सतत आपल्या डोक्यावरती घेऊन आपण वावरत राहतो. त्याचा त्रास आपल्याला होत असतो, पण तरीसुद्धा आपण ते ओझं खाली उतरवायला तयार नसतो, कारण मीच का, हा मीच आपल्या आड येत असतो. असं कुठलं ओझं तुम्ही तुमच्या डोक्यावरती घेऊन वावरताय का, हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. आणि जर असं ओझं घेऊन वावरत असाल तर एकदा प्रयत्न तरी करा, थोडा कमीपणा घ्या आणि त्या व्यक्तीशी बोलून पहा. कदाचित तुमचा हरवलेला चेक तुमच्याच पुस्तकामध्ये असेल, पण तुम्ही ते पुस्तकच उघडून पाहिलेलं नसेल. तर आता वेळ आली आहे की तुम्ही ते पुस्तक उघडून पाहायला हवं. मला आशा आहे मला जे तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. तुम्ही बिनधास्तपणे तुमचं याबद्दलचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता, किंवा असं कुठलं ओझं तुमच्या मनावरती आहे का, किंवा सेम असाच एखादा अनुभव तुम्ही यापूर्वी घेतला आहे का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. असेच व्हिडिओज वॉरियर ऑफिसर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. जर हे व्हिडिओज तुम्हाला हेल्पफुल वाटत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.